हाय फ्रेंड्स, मी रेशम अंबादास, स्टार सिटी वनच्या फिल्मी कट्ट्यामध्ये मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. सध्याच्या डिजिटल युगातील वेगवान तितकेच गतिमान असे प्रभावी माध्यम असलेल्या यूट्यूबवर ज्यांची व्हिडिओ, गाणी तसेच काही लघुपट खूप गाजत आहेत, त्यामुळे प्रसिद्धीच्या झोतात आलेले, ज्यांच्या गाण्यांना लाखो मिलियन्स व्ह्युअर्स आणि लाईक आहेत, त्यांचा घात आणि श्रीमंती या दोन लघुपटांना लघुपट महोत्सवात नामांकन मिळाले आहे. यूट्यूबवरील सध्या गाजत असलेले Mamach Gan Lav, Nasude Aamdar, Nakhara Tuza असे अनेक गाणी तुफान गाजत आहेत. तसेच प्रेक्षकांच्या मनात ज्यांनी घर केले आहे असे तरुण तडफदार Unmesh Tayade फिल्म्स आणि यश मराठी पिक्चरचे संचालक, कवी मनाचे लेखक, दिग्दर्शक Unmesh Tayade आणि त्यांची टीम आज आपल्या स्टार सिटी वनच्या फिल्मी कट्ट्यामध्ये आली आहे आणि आपण त्यांच्याबरोबर गप्पा मारणार आहोत. चला तर मग. हाय फ्रेंड्स, मी रेशम, स्टार कट्ट्याच्या उगवते तारेमध्ये मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज उगवते तारेमध्ये कलाकारांची मांदियाळी चालली आहे. मांदियाळी यासाठी म्हटलं की आता आपल्याबरोबर उगवते तारेमध्ये लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत, गीतकार आहेत, संगीतकार आहेत, अभिनेत्री देखील आहेत आणि आपण आज त्यांच्याबरोबर सगळ्यांबरोबर गप्पा मारणार आहोत. मी तुमच्या सगळ्यांचे उगवते तारेमध्ये स्वागत करते.
धन्यवाद.
मला पहिल्यांदा उन्मेष तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही एक लेखक आहात, दिग्दर्शक आहात, अभिनेता देखील आहात. हा त्रिवेणी संगम तुम्ही कसा ॲडजस्ट करता आणि कसं काम करता?
मी माझी अगोदर सुरुवात जशी केली होती, अगोदर मला कविता आणि लिखाणाची सवय होती. अनेक वृत्तपत्र, त्याच्यानंतर नियतकालिकं, त्याच्यामधून मी लिखाण केलं आणि ती लिखाणाची सवय हळूहळू वाढत गेली आणि मी एक गाणं लिहायला घेतलं. गाणं जेव्हा मी तयार केलं, ते गाणं मी जळगावला एका स्टुडिओमध्ये रेकॉर्ड केलं. त्याच्यानंतर त्याचा व्हिडिओ तयार केला. व्हिडिओ यूट्यूबवर खूप चांगला गाजला आणि त्याला काहीतरी लाख व्ह्यू मिळाले आणि त्याच्यामुळे मला त्याच्यापासून प्रोत्साहन मिळत गेलं आणि प्रोत्साहन मिळत गेल्यानंतर मी हे इंजिनिअरिंगचं शिक्षण चालू आहे माझं सध्या. तर ते शिक्षण सुरू असताना सुद्धा मी एक फिल्म मेकिंगचा कोर्स केला आणि तो कोर्स करून मी हळूहळू असे काही एक गाणे, शॉर्ट फिल्म असो, त्याच्यानंतर वेब सिरीज असो, अशा माध्यमातून मी सुरुवात केली आणि आता सध्या आमचे काही गाणे यूट्यूबला सध्या धुमाकूळ घालत आहेत, तसेच टी व्ही चॅनलला सुद्धा भरपूर गाजत आहे.
तू म्हटलास की तू इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतोय, तू एक व्हिडिओ अपलोड केला त्यामुळे तुला प्रोत्साहन मिळालं, तर ह्यापुढे तुझे प्रोजेक्ट कोणते आहेत?
हो. हो. अ, याच्यानंतर आमचं सध्या आम्ही ज्या प्रोजेक्टवर काम करत आहोत, Happy Happy वाटतंय मला म्हणून मराठी लोकगीत आहे आणि ते लोकगीताचं जे लेखन आणि संगीत आहे ते आमचे दीपक गांगुर्डे, त्याच्यानंतर आमची पूर्ण टीम सोबत आहे आणि हीच टीम घेऊन आम्ही ते गाणं शूट करून लवकरच सर्वांच्या भेटीला येत आहे.
नक्कीच आपल्याबरोबर मानस पण आहेत, हे एक लेखक आणि अभिनेता आहेत, तर तुमचा प्रवास कसा आहे?
ॲक्च्युली मी एक टीचर आहे आणि मी फक्त एक स्वप्न बघितलं होतं की मला एक अभिनेता बनायचं आहे आणि ते स्वप्न माझं आज पूर्ण होत आहे आणि मी सर्व टीमचं स्वागत करतो आहे की जेणेकरून की ते मला सपोर्ट करतात.
तू निर्मिती कर निर्मिती देखील करतोस, तर निर्मिती निर्मिती करताना कोणत्या विषयाचं भान ठेवून अ, हे केलं जातं, लेखन केलं जातं?
हां, निर्मित. ॲक्च्युली मी टीचर असताना ज्या टायमाला मला मी फ्री असतो ना, त्या टायमाला फक्त विचार करतो की लोकांकरता कोणता आपण साँग बनवू शकतो आणि लोकांना कोणत्या प्रकारचे साँग आवडणार आहे, जेणेकरून की लोकांना जशा प्रकारचे साँग आवडणार तसेच मी साँग बनवतो आहे आणि याच्या पुढे सुद्धा मी असेच तसे साँग बनवायचा इच्छा करतो.
अ, उन्मेष, तू सांगितलंस की यूट्यूबवर बरेच गाणे तुमचे गाजत आहेत, अ, तर त्या गाण्यांविषयी काय सांगशील?
हो. अ, गाण्यांविषयी सध्या तर मी अ, एवढं बोलेल की जे गाणे आता माझे सध्या गाजत आहे त्याच्यामध्ये पहिलं जे गाणं आहे Mamach Gan Lav म्हणून, ते आम्ही जस्ट काही वीस बावीस दिवसांपूर्वी रिलीज केलं आणि आता सध्या त्याला पाच लाखांच्या आसपास व्ह्यू आहेत. त्याच्यानंतर Nasude Aamdar अ, तीन दिवसांपूर्वी रिलीज झालेली Nakhara Tuza ही मराठी कव्वाली, याला सुद्धा आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळतो आहे आणि याच्या पुढे असेच गाणे काढण्याचा आमचा मानस आहे.
तुझा पुढचा प्रवास कसा राहील?
अ, याच्यानंतर आमचा जसं आम्हाला प्रेक्षकांकडून प्रोत्साहन मिळतं आहे, त्याच्यानंतर आम्ही विचार केलेला आहे की असेच नवनवीन मराठी लोकगीतं, जेणेकरून मराठी भाषा समृद्ध व्हावी, मराठी भाषेला दर्जा मिळावा, कुठेतरी संधी मिळावी, तसेच प्रत्येक कलाकाराला कुठेतरी व्यासपीठ मिळावं, यासाठी आम्ही प्रयत्नशील असतोच आणि माझी टीमही मला म, सहकार्य करते, त्याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि त तसेच अजून वेबसिरीज काढण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. एक वासना नावाची वेबसिरीज आहे, त्याच्यावर आम्ही सध्या स्क्रिप्टिंगचं काम सुरू करतो आहे आणि लवकरच ती वेबसिरीजही आपल्याला बघावयास मिळेल.
यूट्यूबवर बरीच गाणी तू अपलोड केलेली आहेत, तर सर्वात जास्त गा गाजलेलं गाणं कोणतं तुझं?
अ, सर्वात जास्त गाजलेलं गाणं Mamach Gan Lav, ज्याचे गायक आणि लेखक अ, दीपक गांगुर्डे आहेत आणि निर्मिती मानस सपकाळ यांनी केलेली आहे. ते गाणं सध्या यूट्यूबवर आणि टी व्ही चॅनलवर सगळ्यात जास्त गाजत आहे. आणि तसेच अ, बरेचसे लग्न कार्य समारंभामध्ये डी जे असो, बँड असो, त्याच्यावर सगळ्यात जास्त धुमाकूळ घालणारं गाणं Mamach Gan Lav.
Mamach Gan Lav याचे संगीतकार अ, दीपक गांगुर्डे आहेत, तर तुम्हाला विचारू इच्छिते मी की क- नेमकं कसा विचार आला तुम्हाला हे गाणं गाण्यासाठी?
प्रथमतः मी आपल्या स्टार वन न्यूजचे आभार मानतो की आम्हाला म्हणजे आमची दखल घेतल्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो. ॲक्च्युली मला असं सुचलं की मी म्हणजे मी नाशिकचा आहे, तर मला माझे चार भाचे आहेत, तुषार, साहिल, आर्यन, मयूर, यांच्यावरून मला गाणं सुचलं. आणि माझा सगळ्यात मोठा भाचा म्हणजे आता तो पाचवी सहावीला आहे, तुम्हाला बोलला मामा ही लाईन मला आठवली आहे म्हणे, आणि ही लाईन तुम्ही लिहू शकता का याच्या खाली गाणं कोणतं तरी. तर म्हटलं हो लिहू शकतो. मग ते गाणं मी लिहिलं. कमीत कमी ते गाणं मला वाटतं अर्धा अर्धा एक तासात मी लिहून काढलं. मग त्याला कंपोजिंग केलं. कंपोजिंग केल्यानंतर आमचे नाशिकचे डी जे सोनू म्हणून त्यांच्याकडं रेकॉर्डिंग केलं. संगीत त्यांचं आहे या गाण्याला. अशा प्रकारे ते गाणं मी रेकॉर्डिंग केलं आणि ऑरेंज कंपनीला दिलं. ऑरेंज कंपनीने पण चांगलं त्या गाण्याला प्रतिसाद दिला, लोकांनी पण चांगलं प्रेम केलं. आमच्या टीमला आमच्या टीमचे पण मी आभार मानतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलं. व्हिडिओ पण खूप छान प्रकारे बनवला आणि त्या व्हिडिओ सॉन्गला पण खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे लोकांचा. त्यामुळे मी सर्वांचेच आभार मानतो.
म्हणजे तुझ्या भाच्यांचा पण बराच सहकार्य आहे याच्यामध्ये, ह्या गाण्यामध्ये टीम बरोबरच.
हो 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 नक्कीच.
अ, एखादं गाणं गाऊन दाखवशील तू प्रेक्षकांसाठी?
चालेल. मामाचं गाणंच. तुषार साहिल आर्यन मयूर बोलतो सारा गाव, अरे तुषार साहिल आर्यन मयूर बोलतो सारा गाव, मग बोलतो सारा गाव. अरे वाजव रे गौतम भाव माझ्या मामाचं गाणं लाव, अरे वाजव रे गौतम भाव माझ्या मामाचं गाणं लाव. घालू धिंगाणा डीजेच्या तालावर, हात हातात लखनच्या दिल्यावर, हाता हातात लखनच्या दिल्यावर. माझे जिजू आहेत लखन पागारे म्हणून त्यांचं नाव आहे. तर ते चार माझे भाचे, वाजव रे गौतम भाव सगळ्यात माझे छोटे जिजू आणि लखन पागारे. तर मग म्हणून म्हणायचं आहे की घालू धिंगाणा डीजेच्या तालावर, हात हातात लखनच्या दिल्यावर, मग बोलत चालत हालत डोलत आलाय साहेबराव, अरे बोलत चालत हालत डोलत आलाय साहेबराव, मग आलाय साहेबराव, आलाय साहेबराव माझे सगळ्यात मोठे जिजू ते. मग वाजव रे वाजव रे गौतम भाव माझ्या मामाचं गाणं लाव, वाजव रे गौतम भाव माझ्या मामाचं गाणं लाव. Thank you.
हे गाणं फॅमिलीसाठी डेडिकेट केलेलं आहे.
हो family family thank you
आवाज खूप सुंदर आहे तुझा.
thank you.
तू शिक्षण घेतलं आहे संगीताचं की आवाजच पहिल्यापासूनच लहानपणापासून आवड?
ॲक्च्युली ते बोलतात ना, मातीतलाच आवाज आहे.
म्हणजे शिक्षण वगैरे तू घेतलेलं नाहीये?
अ, शिक्षण म्हणजे मी मला वडील शिकवतात घरी. माझे वडील अ, भजन गातात पहिल्यापासून, तर अ, तेच मला शिकवतात. मी काही कुठे शिक्षण वगैरे काही घेतलं नाही.
आतापर्यंत तू किती गीतांना संगीतबद्ध केलेलं आहेस?
अ, आतापर्यंत आत्ताच मागे माझे बं बंधू आनंद गांगुर्डे त्यांच्या आवाजात ते एक रेकॉर्डिंग झालं, ते त्याची थोडीशी झलक मी ऐकवतो.
रयतेचा राजा शिवाजी माझा निधड्या छातीचा, रयतेचा राजा शिवाजी माझा निधड्या छातीचा, निधड्या छातीचा, माझ्या शिवाजी राजाला करू मुजरा मानाचा, माझ्या शिवाजी राजाला करू मुजरा मानाचा. ह्या गाण्याला मी संगीत दिलेलं आहे आणि ह्या गाण्याचे संगीत संयोजक डी जे सोनू म्हणून हे आहेत.
तर तुमच्याच टीममधली प्रियंका, मी अ, तुला विचारेल की तुझी अ, अभिनयाचा प्रवास कुठून चालू झाला?
माझा अभिनयाचा प्रवास प्रथम म्हणजे पटनाट्यापासून चालू झाला. मी पहिला पटनाट्य करत होती आणि शिक्षण घेत पटनाट्य करत होती. त्यानंतर मग अ, असंच यांच्या गाण्याची एक ऑफर आली.
कुठनं म्हणजे सु सुरुवात तू अ, पहिल्यांदा यांच्या गाण्यामधनंच केली आहेस?
हां, सगळ्यात पहिला मला चान्स यांनीच दिला.
पुढे तुझा प्रवास कसा असेल?
पुढे म्हणजे मला म्हणजे चित्रपट पण करायचे आहेत आणि काही serials, web series, short film, म्हणजे जसं काही काम भेटेल तसं म्हणजे करण्यात इच्छा आहे.
अभिनय क्षेत्रामध्ये कितपत करिअर आहे असं तुला वाटतं?
माझ्या मते असं आहे की आपल्यामध्ये टॅलेंट असेल तर आपण अ अभिनय क्षेत्रामध्ये आपण म्हणजे खूप पुढ म्हणजे खूप म्हणजे आपला जीव आहे तोपर्यंत आपण करू शकतो काम. असं आहे.
पुढे आहे का स्कोप किंवा दखल घेतली जाते का कलाकारांची?
दखल म्हणजे अ, म्हणजे ह्याच्यामध्ये खूप स्ट्रगल आहे. खूप मेहनत करावी लागते, स्ट्रगल करावे लागतात, व्यवस्थित कॉन्टॅक्ट मिळवावे लागतात. पण जर आपण प्रयत्न केला आणि स्ट्रगल केला तर सक्सेस होऊ शकतो. कुठलं म्हणजे इम्पॉसिबल नाही गोष्ट, पॉसिबलच आहे.
तुला आवड कशी निर्माण झाली अभिनयाची?
आवड म्हणजे अ, शाळेपासून, शाळेत नाटक वगैरे करायचं ना, शाळेपासूनच निर्माण झाली. म्हणजे लहानपणापासूनच मी अभिनय करते.
स- अ, स्कूलपासून सुरुवात झाली अभिनयाची.
हो, आणि मी ज्या शाळेमध्ये म्हणजे शिकली आहे, म्हणजे लहानपणी ज्या शाळेत होती, तिथून म्हणजे भरपूर कलाकार पण झालेत, बालमोहन शाळा. आणि ज्या कॉलेजमध्ये पण मी शिक्षण पूर्ण केलं आहे, ज्ञानसाधना म्हणून आहे, तर तिथून पण भरपूर कलाकार पुढे गेलेत. म्हणजे मी अशाच अ, सहवासात राहिली की तिथून कलाकारच बनतील. त्यामुळे.
नक्कीच अ, तुला तुझ्यासाठी शुभेच्छा. अ, प्रियंका, तुला विचारू इच्छिते मी, तुझा प्रवास कसा चालू झाला अभिनयाचा?
Thank you.
अं, अभिनय अभिनयाची सुरुवातच अन माझ्या वडिलांपासून झाली. मला अभिनयाची आवड ही अनुवंशिक पद्धतीने मिळालेली आहे. अ, एकोणीस वर्षापूर्वी आपल्या इंडस्ट्रीमध्ये माझे वडील कार्यरत होते. अ, थिएटर आर्टिस्ट होते ते. त्यामुळे लहानपणापासून हे सगळं बघण्याची आवड होती. नाटकाची तालीम चालली की ती बघायला जायचं किंवा नाट थिएटरला नाटक बघायला जायचं. मग हां, कधीतरी मीही इकडे असणार आहे, अशी आवड होती. अ, तर त्यानंतर अ, हळूहळू शिक्षण पूर्ण करता, करता, करता वडिलांना बघत-बघत ही आवड आवड जास्त वाढत गेली आणि नशिबाने नाटक वगैरे थिएटरपासून मी सुरुवात केली. त्यानंतर अ, छोट्या-मोठ्या सीरियल्स मिळत गेल्या, कॅरेक्टर रोल्स मिळत गेले सीरियल्समध्ये अ, आणि लकीली मला य यंग टीम मिळाली, की त्यांच्याकडून चांगलं गाणं मला प्रोड्यूस कराय त्यांच्याकडून अ, मी सगळ्यांसमोर आले, स्क्रीनवरती आले. गाण्याच्या रूपामध्ये. इतका दिवस अभिनयाच्या रूपात तर येतच होती. डान्स आणि गाणं या रूपात काहीतरी वेगळं बघायला मिळालं आणि खूप चांगला अनुभव यांच्याबरोबर घ्यायला मिळाला मला. आणि अ, यापुढेही प्रयत्न चालू आहेत. म्हणजे वेगवेगळ्या वेबसिरीज किंवा सीरियल्स, मूव्ही यामध्ये पुढे चालू चालू आहे.
अ, अभिनयाबरोबर डान्सिंग पण तू करतेस, तर क- गाण्याबद्दल काय सांगशील?
बघूया. हां, हां, हां.
गाण्यामधल्या भूमिकेबद्दल काय सांगशील तुझ्या?
अ, Nakhara Tuza हे असं बेसिकली लव्ह साँग आहे ते. अ, नखरा तुझामध्ये ती जी मुलगी दाखवली आहे ती थीम वाईज साँग आहे ते. थीम आहे त्याच्यामध्ये. लव्ह स्टोरी आहे. तिचा एका मुलावरती प्रेम असतं. का ह्या गोष्टी घडतात आता जनरली. तिचं एका मुलावरती प्रेम असतं. पण अ, पैशांचा विचार करून किंवा काही वेगळा विचार, लुकचा किंवा कसाही विचार करून ती व्यक्ती अ, ती मुलगी डायव्हर्ट होते सेकंड पर्सनकडे आणि ती त्याला डबल डेट करत असते आणि ते त्या गाण्यामधून दिसतंय. हां, तर इन शॉर्ट ती डिच करते त्या मुलाला आणि ते कॅरेक्टर मी प्ले करते.
सध्या हे खूपच चालू आहे, तर
आहे, ते आहे मुळातच आहेत. प्रत्येक आपण बघत आहोत.
ते दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे सगळ्यांसमोर.
<chuckles> हो.
आता सध्या you YouTube असेल किंवा सोशल मीडिया असेल, टिक टिकटॉक झालं, तर टिकटॉकवर आता बंदी आली आहे. आता विषय निघालेलाच आहे, तर यूट्यूबचेच तुम्ही कलाकार आहात म्हटल्यावर तर ती बंदी आली आहे कितपत ही योग्य आहे?
हां.
हां, प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू आहेत. अ, त्यामधून काही असेही कलाकार डायरेक्टर डायरेक्टर्स वगैरे आहेत, जसे आपले आता जे डायरेक्टर आहेत, त्यांना असेही कलाकार त्यातून मिळतात, की हां, ज्यांना खरोखर अभिनयाची जाण आहे.
हं.
पण काही लोक असेही आहेत, की उगाचच काहीतरी वेडं-वाकडं करायचं आणि त्यांना भरपूर लोकं प्रोत्साहनही देतात.
हं.
काही वेळापूर्वी आमचंही असं डिस्कशन चाललं होतं बसल्यावर, तर असंही काही आहे. प्रत्येक नाण्याला दोन बाजू तर आहेतच. मग आता हे आपण ठरवायचं, की आपण कोणत्या पद्धतीने जायचं.
नाही, हे कितपत बरोबर आहे? ब बंद केलं हे बरोबर आहे की चुकीचं आहे?
अ,
टिकटॉक बंदच केलं पाहिजे माझ्या मते तर.
<chuckles> आता मी पण टिकटॉक युजर आहे सो
कारण का त्याच्यामध्ये अ, म्हणजे टिकटॉक आपण म्हणजे आता आपला लहान भाऊ आहे अठरा वर्षाच्या खाली, त्यांनी डाउनलोड केलं. त्याच्यामध्ये ना म्हणजे विचित्र पण त्यामध्ये व्हिडिओज टाकले जातात, अंगप्रदर्शन करून.
वल्गर कंटेंट.
आणि
हां, हां, हां.
हं.
कसं आहे, बस स्टॉपवर एखादी म्हातारा वगैरे माणूस बसलेला असला ना, त्याचं पण लोक त्याला माहीत नसतं की आपला व्हिडिओ चाललेला आहे.
हं.
हं.
तिथं बसलेला असला त्याचा व्हिडिओ करायचा आणि व्हायरल करायचा, म्हणजे त्याला सुद्धा
हं, हं. त्याचे मिसयूज.
आणि गरीब लोकांवर पण ते हे करतात.
माहीत नसते.
गरीब लोकांचे पण व्हिडिओ बनवून त्यामध्ये टाकून आपले हे वाढवतात, फॉलोवर्स वाढवतात.
आणि कमेंट कमेंट पण घाण घाण येतात त्याच्यात.
हो.
आणि दुरुपयोग करतात ते त्या ॲपचा ते लोकं.
त्याचे दोन तीन प्रकारे दुरुपयोग आहे. जसं की आता ह्यांनी सांगितलं नकळत पद्धतीने व्हिडिओ काढून पोस्ट केली जाते.
आणि आर्टिस्टला आपला टॅलेंट दाखवण्यासाठी यूट्यूब चॅनल आहे.
हो.
हां.
फ्रीमध्ये तुम्ही तुमचा टॅलेंट यूट्यूब चॅनलवर टाकू शकतात आणि दाखवू शकतात.
पण YouTubeवर हे बरेच असे चॅनल जे ही कोणालाही वाटलं ते ओपन करतात, आपले व्हिडिओज अपलोड करत असतात.
हं.
तिथेही वेगळ्या पद्धतीने पण लोक गैरफायदा घेतात, तेही काही पद्धतीने चुकीचं आहे.
हं.
तर YouTubeबद्दल काय सांगाल?
पण यूट्यूब चॅनलवाले लोकं दाखवतात ना, म्हणजे एज लिमिट दाखवतात ना.
नाही यू
टिकटॉक थोडी एज लिमिट दाखवतो.
एजचा जरी मॅटर नसेल तरीही असेही व्हायरल होत असतात व्हिडिओ, जे नाही व्हायरल व्हायला पाहिजे तेही यूट्यूबवरही होतात. त्याबद्दल दिग्दर्शक तुम्ही काय सांगाल?
यूट्यूब ही गुगलची कंपनी आहे आणि टिकटॉकपेक्षा यूट्यूबमध्ये बरीचशी सेफ्टी आहे असं मला तरी वाटतं. आणि यूट्यूबने ब बऱ्याच दिवसांपासून त्यांचे नियम वगैरे चेंज चालू आहेत, काही मॉनिटायझेशन म्हणा किंवा दुसरे काही असतील एंड स्क्रीनचे वगैरे ते, तर त्याच्यामुळे बरेचसे असे जे वल्गर कंटेंट असतील किंवा ज्याच्यामुळे बाकीच्यांचं लक्ष विचलित होईल, युवा वर्ग त्याच्याकडे आकर्षित होईल, असं जे कंटेंट आहे ना ते त्यांनी बरंचसं हटवलं आहे. आणि मला तरी वाटतं की त्यांचं सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट आता जे कंटेंट असतं ते ओरिजिनलच असतं. आणि बाकीचा राहिला विषय थर्टी पर्सेंटचा, तर त्याच्यावर यूट्यूबकडून बरंचसं काम चालू आहे. कारण आता सध्या आमचं यूट्यूबला एक चॅनल आहे, तर त्याच्यातून आम्हाला बरेचसे यूट्यूबचे न्यूज लेटर वगैरे मिळत असतात, त्याच्यातून ही माहिती मिळाली आम्हाला.
नक्कीच.
हो.
प्रेक्षकांसाठी, फॉलोअर्ससाठी पुढे कोणतं धडाकेबाज सॉन्ग असेल किंवा काय धडाकेबाज निर्मिती तुम्ही कराल?
हो. हां, तर आता आमचा Nakhara Tuza हे सॉन्ग रिलीज झालं काही एक दोन तीन दिवसापूर्वीच. तर ते गाणं सध्या धुमाकूळ घालत आहे. त्याच्यात आम्ही वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केला, एक मराठी कव्वाली प्लस लव्ह स्टोरी. आणि त्याच्यानंतर आमचं तुला बघून माझ्या गपिला लय हॅपी हॅपी वाटतंय मला अशा गाण्याचे बोल आहे. ते गाणं आम्ही लवकरच शूटिंग सुरू करणार आहोत. आणि त्या गाण्यामध्ये प्रियंका फुलपगार आणि प्रियंका वानखेडे हे लीड रोलला असणार आहेत. तसेच संगीत आणि गायक हे दीपक गांगोडे यांचं असेल. निर्मिती मानस सपकाळ यांनी केलेली आहे. आणि हे लोकगीतही आमच्या मागच्या लोकगीतांप्रमाणेच नक्कीच धुमाकूळ घालणार अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आता बऱ्याचदा यूट्यूबवर असतील कलाकार, प्रसिद्धी मिळतेच आपल्याला, तर तुम्हाला असा कुठे अनुभव आलाय का कोणाला की हां लोक ओळखतात तुम्हाला?
हो. हो. हो, तर तसा एक अनुभव आम्हाला आला. अ, मामाचं गाणं लाव हे आम्ही ज्या दिवशी रिलीज केला त्याच्यानंतर पाचव्या सहाव्या दिवशी आम्ही म्हणजे गावाकडे असे नॉर्मली फिरत असतो. अ, मानस सर आणि मी एकदा फिरत होतो. त्याच्यानंतर आम्हाला एक असा आमच्याच वयाचा एक मुलगा दिसला. तर तो बोलला की तुम्हाला कुठेतरी बघितलेलं आहे म्हणे. मग त्याला म्हटलं कुठे बघितलेलं आहे? मग त्याने असा विचार केला आणि म्हणे मी एक गाणं बघितलं होतं म्हणे, मामाचं गाणं लाव यूट्यूबला, त्याच्यामध्ये तुम्ही ॲक्टिंग केलेली म्हणे. मग तेव्हा ते बघून आम्हाला मनाला खूप छान वाटलं आणि त्याच्यामुळे आम्हाला प्रोत्साहनही मिळालं की आपल्याला कोणीतरी दोन चार लोक का होईना ते ओळखताय.
प्रसिद्धीमुळे मोटिवेट होतो आपण.
हो, मोटिवेट झालो आम्ही आणि त्याच्यापासून प्रोत्साहन मिळालं आम्हाला चांगलं.
नक्कीच तुम्हाला सगळ्यांना तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा स्टार सिटी वन कडनं.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुषार साहिल आर्यन मयूर बोलतो सारा गाव. अरे तुषार साहिल आर्यन मयूर बोलतो सारा गाव, मग बोलतो सारा गाव. अरे वाजव रे गौतम भाव माझ्या Mamach Gan Lav, वाजव रे गौतम भाव माझ्या मामाचं गाणं लाव.
वाजव रे गौतम भाऊ माझ्या Mamach Gan Lav.